एका सामान्य कचरावेचक महिलेने आपल्या प्रबळ इच्छाशक्ती आणि मेहनतीच्या जोरावर चक्क नवी कोरी बोलेरो गाडी विकत घेतली आहे. हो, हे खरं आहे. ही यशोगाथा आहे Kalyanमध्ये डम्पिंग ग्राउंडवर काम करणाऱ्या एका सामान्य कचरावेचक महिलेच्या असामान्य कामाची. डम्पिंग ग्राउंडवरील कचरा वेचून या महिलेने इतरांना रोजगार उपलब्ध करून देत चक्क एक चारचाकी खरेदी केली आहे. त्यामुळेच तिच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. चला तर मग जाणून घेऊ या सामान्य कचरावेचक महिलेची असामान्य यशोगाथा.
आधारवाडी डम्पिंग ग्राउंडवर जे 400-500 भंगार कचरा वेचक जे होते, भंगार माल गोळा करायचे, त्यांचं उपजीविका जी आधारवाडीवर अवलंबून होती त्याच्यात बदल झाला आणि तिथं कचरा टाकणं बंद झाल्यावर त्यांना तो जो काही कचरा वेचकांना माल मिळायचा तो बंद झाला. परंतु याच्यावरच त्यांनी न थांबता या सर्व कचरा वेचकांनी ठरवलं की सोसायटीमध्ये जाऊन कचरा गोळा करायचा, घंटागाडीतून त्यांच्या स्वतःच्या त्यांनी खरेदी केल्या आणि आता रेखा लाके आणि परमेश्वर लाके यांनी अशाच प्रकारे ही एक बोलेरो पिकअप गाडी खरेदी केलेली आहे. मला खरं अभिमान वाटतो की या लोकांचा, की यांनी एक स्वतःचा व्यवसाय म्हणून या व्यवसायाकडे पाहत आहेत आणि महापालिका त्यांना मदत जी करत आहे ती म्हणजे ज्या सोसायटी आहेत जिथून कचरा सुका कचरा संकलित करायचा आहे त्याला महापालिका यांना परवानगी देते. परंतु हे कचरा घेऊन जातात आणि त्याच्यावर प्रक्रिया करतात अशातला भाग नाही, तर हे याबरोबर महापालिकेला प्रति टन 1000 रुपयाची रॉयल्टीसुद्धा देतात आणि त्यांचा अशा पद्धतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी हा व्यवसाय सेट केलेला आहे. पूर्वीची एक गाडी त्यांच्याकडे होती, आता त्यांनी दुसरी गाडी आणलेली आहे.
कचरा टाकण्याचं बंद झाले ना, तर त्यांनी ते पहिले मिक्स कचरा येत होता, आता सगळा सुका यायला लागला. म्हणजे आम्ही पण आणतो काही, सगळं मिक्स येऊन छाटून काढून सगळं व्यवस्थित आहे आमच्यावर, म्हणजे चांगलं चाललं आहे, पहिल्यापेक्षा चांगलं आहे. महापालिका आम्हाला भरपूर सपोर्ट करते, चांगल्या चांगल्या ठिकाणचा चांगलाच कचरा उचलायला सांगतात आम्हाला, जे आम्हाला त्याच्यातून पैसे भेटतात, लोकांना देतो तर महापालिकेला पण देतो. सगळं आमचं आता पहिल्यापेक्षा खूपच चांगलं केलं आहे.
कशी वाटली तुम्हाला ही यशोगाथा? आम्हाला कमेंट करून कळवा.